নাই মানে मी इथे आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले तसेच त्यांच्या बरोबर प्रव्यक्ते अतुलजी लोढडे साहेब आमचे लोकप्रिय आमदार रामहारे नवर तसेच पटोले साहेबांबरोबर आलेली विविध नेते मंडळी यांचं प्रथम ता मारखंडवाडी गाव गावामध्ये सहर्ष स्वागत माजी आमदार बंटी सत्तार हे उपस्थित राहिले चेतन नरोडे साहेब हे बी माझे आमदार उपस्थित आहेत त्यांचं बी नंदकुमार पवार अध्यक्ष ते घेतले यशपाल भिंगे साहेब त्या दोघांनी त्या दिवशी भेट दिलेली आहे आम्हाला पाठिंबा दिलेला आहे तरी गावामध्ये असं कधी होणार नाही कारण प्रताप पहिल्यापासून मोहिते पाटलांच्या बरोबर हे गाव होतं त्याच्यानंतर जानकर साहेबांच्या बरोबर का होतं साहेब दोन हजार चोवीस दोन हजार चार ला उभं राहिलं त्यावेळी इथून लीड होतं विजयदा लीड होत पुन्हा धैर्यशील भायंना लिडू होत जाणकरांना लिहिलं होतं आणि आता असं काय झालं की मतदान विरोधात गेलं तर त्याची आम्हाला शहानिशा करायची होती म्हणून आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचा अर्ज दिला होता तसे जर ना त्यांनी तो धोडकावून लावला आणि इथं तीन तारखेला मतदान होतं प्रत्येक बारा उमेदवारांना आम्ही तो बोलवलं होतं तुम्ही उभं राहा थांबा आणि आम्ही त्यांना आवाहन केलं होतं ज्याला मतदान ज्यानं केलंय त्यालाच द्या आणि खरी पडताळणी आम्हाला बघू द्या आमच्यावर एकशे चव्वेचाळीस कलम लावून गुन्हे दाखल करून आमचा आवाज दाबण्याचा दा प्रयत्न केला त्याच्याबद्दल प्रथमता शासनाचा निषेध करतो आम्ही आणि आता जे बोलून गेले ते बरेच जण त्याने युएम बद्दल बोलायला पाहिजे होतं तिसरंच कासळान काढून काहीतरी दिशाभूल गावाची का करून मुद्द्याचं बोला ना तुम्ही मग दोनशे अठ्ठ्याऐंशी मशीन जोडून टाकायला पाहिजे त्या कशाला तर निवडून गेलो तुम्ही हा कशाला तुम्हाला विरोधी पक्ष नेताच नको आहे तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐशी मत जोडून टाकायचे ना <स्थाथाँ> <स्थाँ> ने ने टा मशीनी आता तरी जोडले तेच आमच्या मताची चोरी झालेली आहे पटोले साहेबांना विनंती आहे तुम्ही आमचा आवाज बुलंद करावा पवार साहेब परवा येऊन गेले त्यांनी पण आम्हाला पाठिंबा दिलाय आम्ही लढायला तयार आहे आम्हाला नकोच आहे कारण फोन केला कोणी फोन उचलला तर पैसे खात्यावर जमा होत जात आहेत कट होऊन जात आहेत बावीस लाख किलोमीटर वर ये ना फेट केलं जाते चंद्रावर आणि इथन हॅक होत नाही काय मतदान आता सांगून गेलो आधी तुम्ही सांगा पैसे खात्यावर तर का नाही हॅलो मनीस तर आणि हे होत नाही काय बावीस लाख किलोमीटर वर हॅक होत खालीवर होतय या एवढं त्याला होत नाही काय मशिनीज जोडलेले आहेत इतका मोठा पराभव होणार नाही होणारच नाही इकडं फार तर इगड दिघड झालं असतं पटोले साहेबांच्या काँग्रेसला नव्वद लाख मत आहेत लाख एकोणना लाख मतं एकनाथ शिंदे नाहीत आहेत त्यांचे छप्पन आमदार निवडून आलं आणि पटोले साहेबांचे चौदा तर बघा सोळा पवार साहेबांना बहात्तर लाख मतं पडली दादाला चोपन्न लाख मत पडली आजी दादाचं एकेचाळीस आमदार निवडून आलं आणि पवार साहेबांचं दहा आमदार निवडून आलं केवढा मोठा खोल आणि सांगणार देवेंद्र फडणवीस सांगणार आम्हाला लोकसभेत एक कोटी काही ते चौतीस लाख मतं पडली पण आमचं खासदार सहा सात निवडून आलं ही त्यांना जोडाजोडीचं आहे कारण काय झालं लोकसभेला ती गाठील राहिली त्यांनी मशिनी जोडल्या नाहीत आता जोडल्या जाणून बुजून जोडल्या आमच्या गावच मतदान एकूण आहे चोवीस आमच्या गावाच मत असं आहे की हेवर मतदानच नको आम्हाला बॅलेट पेपरवरून मतदान पाहिजे आणि जर बॅलेट पेपर वर मतदान होणारच नसेल तर आम्ही मतदानच करायला येणार नाही ना कोणाला लढायचं त्याला लढू द्या जिल्हा परिषद आम्ही मतदान करणार नाही तर सर्वांना विनंती आहे सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आम्ही लढा सुरू ठेवलाय महात्मा गांधीवर लढा सुरू केलाय त्याला सगळ्यांनी देशातल्या नेते मंडळी पाठिंबा देवडा ही द्यावा एवढी विनंती करून थांबतो जय हिंद अजून डॉक्टर बोला बोला डॉक्टर बोला असं डॉक्टर साहेब असं आज आपल्या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कौंग, इंदिरा काँग्रेस काँग्रेसचे मी डॉक्टर आप्पासाहेब वाघमुडे मार्कडवाडी आज आपल्या गावामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले व सर्व व्यासपीठावर आलेले काँग्रेसचे पदाधिकारी हे आलेले आहेत आज आपला आक्रोश आपण सर्व लोकांनी पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपलं मतदान कुठं गेलं हे आपण शोधत होतो पण प्रशासनाने आपल्यावर जो अन्याय केला त्याला वाचा पडण्याचं काम सर्व पक्षांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो मी शहाजी वाघ मुळे मार्कडवाडीचाच आहे खुद्द मार्कडवाडीत काय झाले एकोणीशे पाच मतदान पडलं होत एक हजार तीन मतदान पडलं रामबावला आणि आठशे पंचेचाळीस मतदान पडलं जानकर साहेबाला तर विषय तो मुद्दा जो हा त्याच्यासाठी माणसं ही मतदान कराशी थांबली होती यांच्या वाढण्या झाला एकोणनव्वद जाणव गुन्हा हो, दाखल झाले ते आणि ह्यांनी कार्यक्रम आज काय घेतलाय पक्षाचा कार्यक्रम घेतलाय सदाबा खोत गोपीचंद पडळकर साहेब सगळं झेंडण बॅनर बाजी हिंद काही भाजपचा पैसा कशा उघाली होती ती तीच कळ नाही एक काँग्रेसचे नेते मंडळ आले त्यांचं बिल नाही कुठं काय नाही पवार साहेब आल तर त्यांनी कुठं तुतारीचं चिन्ह नाही आणि बॅनरबाजी नाही काय नाही आलियाशी हयश काय नाही तीच केलं या आणि बाया सांग तिने आम्हाला पाचशे पाचशे दिला म्हणजे आम्ही मावशी कस काय म्हणलं पुरपाय दोनशे पाचशे आणि दोन दोन तासात म्हणले म्हणून माघार सोडताय गेली आणि त्यांनी कसं आहे माहित का खोत साहेबांना काय खोतकर साहेब काय निवडून येत नाही त्यांना आमदार होऊ शकत नाही त्यांना बोलत ती बोलते तेच आणि पडळकर साहेबांना समाजाने मोठं केलं काय त्यांना मंत्रीपद मिळालं समाजाच काय घेऊन काय पाहिजे दिवा पाहिजे आणि दिव्यासाठी ती जी देवा बाब बोलल ती पटेळकर साहेब बोलणार आहेत आमचं म्हणणं काय आमचं गावकऱ्याचं काय म्हणणं आहे गावकऱ्यांची गावकऱ्यांची एवढीच विनंती कि आमच्यावर जी अन्याय झाला आमच्यावर जे अन्याय झाला एकोणनव्वद जणांची गुन्हा दाखल झाले ते जे आम्ही मतदान केलं ते मतदान आमचं गेलंय कुठं एवढं मतदान आम्ही रामबावला केलंच नाही ते मतदान कुठे गेलं हे आम्हाला तपसायचं होतं आणि ह्या ह्या मुद्दा सोडून की दुसरंच बोलत या आरेवाडी लाखो जनगरी गोळा केली आणि त्या जानगरांचा भंडारा उचलून घेतला हा भाजपला मतदान करणार नाही आणि पंधरा दिवसात गोपीचंद भाव तिकडे गेलो भाजप काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब आणि त्यांच्या बरोबर आलेले सर्व प्रमुख नेते आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि बंधू भगिनी तुम्ही सगळ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन आपलं मतदान आपण दिलंय पण तसं निघालं नाही तर आपण एकदा मतदान घेऊन बघावं भाऊ आपणच आपलं मत मतदान घेऊन बघावं मतपत्रिका छापल्या शासनाला अधिकारी द्या पोलिस द्या म्हणून विनंती केली त्यांनी नकार दिला इथं मंडप टाकून अगदी शासनाची व्यवस्था असते तसं बॅलेट पेपर ती शाई लावणं हे सगळं करून गावाने मतपणे पोलिसांनी इतका दबाव आणला दोन अडीच हजार पोलीस आणि एकशे चव्वेचाळीस गावात साडेतीन हजार हा तर ते आणि पुन्हा एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं वर गुन्हे दाखल केले आणि भीतीचं वातावरण केलं आणि एक जरी मत भीतीत पडलं तरी आम्ही तुम्हाला धरून नेऊ असं सांगितलं जात देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतोय मतदान हा फंडामेंटल राईट आहे तो कुणाला द्यायचं हा त्याची त्याचा प्रश्न आहे आणि माझं मत मी ज्याला दिलं त्याला पोचलं का हे पाहण्यात सुद्धा मला अधिकार आहे त्यामुळं नागरिकांचा तो मतदाराचा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि त्याच्या अगोदर हे असं करायचं असं ग्रामसभेनं ठराव केलाय ग्रामसभा सुप्रीम आहे सुप्रीम कोर्ट सुद्धा त्यात इंटरफेअर करत नाही ग्रामसभेनं जर एकदा ठरवलं तर त्याला काही करता येत फक्त त्याच्या हातामध्ये वेपन नाही पाहिजे त्याचा उद्देश कोणाला इजा करायचा नाही पाहिजे काही गुन्हेगारी कृत्य घडवण्याचा नसला पाहिजे एवढा त्याचा उद्देश असला पाहिजे पोलिसांना सुद्धा तशी काही कारवाई करता येत नाही ग्राम सभेच्या काल दारूची उभी बाटली का आडवी बाटली म्हणून काल एक मतदान झालं एका गावाला नंदुरबारला तर त्याला काही हरकत आली नाही कुणी पोलिसांनी त्याला अडवलं नाही मतदान झालं आडव्या बाटलीला जास्त मतदान पडलं गावात दारू टिकायची नाही असं ठरलं तसं गाव त्यातला निर्णय काही घेऊ शकतो हा तर आहे माझं मत पाच वर्ष माझ्या प्रतिनिधीला गेलं का नाही हा बघणं माझा अधिकार आहे आणि ते गेलं नाही म्हणून आतला जो मार्केटवाडीचा आवाज आहे तो आहे हो की आमच्या दिलेल्या म्हणण्याप्रमाणे मतदान निघाल नाही आणि मागणी काय भाजपच्या विरोध नाही सरकारच्या विरोध नाही केंद्र सरकारच्या विरोध नाही आमची मागणी निवडणूक आयोगाच्या विरोध आहे की इथून पुढची इलेक्शन हे बॅलेट पेपर वर घेण्यात यावी जनतेला ह्या निवड निवडणुकीच्या पद्धतीबद्दलचा वाद आहे हा मतदान घेऊ नये त्याने घेतलेले चुकीत झाले त्याला मारा कार्यवाही करा असं कुठलंही म्हणणं नाही मतदानाची पद्धत ही कुठली असावी तर आमचं म्हणणं आहे बॅलेट पेपर पत्रिका ही वस्तू असते आणि वस्तूवर शिक्का मारला की ती पीटीत टाकते आणि तीच पुन्हा बाहेर येते आणि म्हणून वस्तुनिष्ठ मतदान मोजलं गेलं पाहिजे हा लोकशाही मधला आधार आहे आणि जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रांनी बॅलेट पेपर वर मतदान घेण्याची पद्धत आता सुरू केली इथं आता म्हणले की तुम्ही सुरू केलं अमुक सुरू केलं मोबाईल आम्हीच आणला मग तुम्ही वापरत नाही कॉम्प्युटर आम्हीच आणला मग तुम्ही नाही वापरत रेल्वे आम्ही आणली तुम्ही नाही वापरत काय होत टू ला टू बोलायचं आणि टे ला ठ बोलायचं एखादी बंदूक आम्ही तयार केली मग तिची नळी आम्हाला लावून म्हणलो हा कुठला नाही आहे बंदूक तुम्हीच निर्माण केली तुम्हीच बंदूक निर्माण केला तू आमच्या छातीत लावतोय ती बंद कर असं म्हणतोय आम्ही त्याला उत्तर काय तू बंदूक तयार केली बंदूक तयार केली म्हणजे काय आमच्या छाती नळी लावतो का आणि तू नळी लावू पर्यंत आम्ही बसायचं का का मारायचं हा विषय आहे आणि म्हणून बंधून हा आवाज आहे हा आपल्यासाठी गेला पाहिजे आणि आपण शांततेने आला एवढा मोठा गाजावाजा करायचा मगाशी मी ऐकलं शरद पवार तुम्हाला नीट सांगतो देशाचे पंतप्रधान अख्या देशाचे नेते असतात त्यांच्याबद्दल आदर बोललं पाहिजे विरोधक असो कोणी असो राहुल गांधी देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेते दोन्ही सारख्या दर्जाचे आहेत दोघाला सारखीच सिक्युरिटी आहे सारखं सगळं आहे प्राईम मिनिस्टरचा दर्जा विरोधी पक्ष नेते आणि प्राईम मिनिस्टर दोघांना आहे हे बघा राहुल गांधीला कसं आरोतुरो बोलत होते ती अर्वाजच्या भाषेत बोलत होती हे तुम्ही बघितलं पाहिजे शरद पवारला वय काय त्याची नातू तुमच्यापेक्षा मोठे आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलत होता पर इथं यायची तुम्हाला गरज काय हे महाविकास आघाडीचं आंदोलन आहे आणि इथं मार्कट कमी मार्कटवाडीच्या लोकांनी इथं बॅलेट पेपर घेण्याचा अनोखा प्रयत्न केला तो जगाला भावला आणि म्हणून मग त्याला भेट द्यायला पवार साहेब येत आहेत आज आमचे काँग्रेसचे नेते नानासाहेब आलेले आहेत तेव्हा तुमचं इथं काय काम जर तुम्ही जय जयकार करत असाल तर नक्की ईव्हीएम दोषी आहे तुम्हाला निवडून ईव्हीएम आम्ही पराभूत झालोय आमचं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की झालेलं चुकीचं आहे आमच्यावर झालेलं अन्याय आणि तसं म्हणण्याचा आम्हाला अधिकार आहे आमच्या मतात छेडछेड झाली म्हणणं हा न्याय मागणीचा अर्ज आहे ते कोर्टातही मागू शकतो निवडणूक आयोगावर मागू शकतो नाही तर आम्ही आंदोलन करून मागू शकतो आणि ह्याच्यावर भारतात सगळं जन्मत्रेठे उठणारच आहे पण त्याच्या आधी मार्केटवाडीच्या लोकांशी संवाद करावा प्रत्यक्ष काय झाले बघावं प्रदेशाध्यक्ष कुठेही जातात त्यांना माईक व्हायला लगेच पुढे धाकतात ते मार्केटवाडीतलं काय झालं म्हणतात त्या बोलताना सुद्धा वस्तुनिष्ठ बोललं पाहिजे माहिती घेऊन बोललं पाहिजे म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष स्वतः माहिती घ्यायला आले ते काही गाजावाजा करून इथं सत्कार आहे फार मोठा समारंभ आहे असं नाही तेव्हा मार्कटवाडीच्या लोकांना भाऊ तुम्ही आल्याबद्दल भयंकर आनंद आहे लोकांचं म्हणणं असं आहे की हा आवाज तुम्ही राहुलजी पर्यंत पोहोचवावा देशव्यापी करावा आणि या पुढच्या इलेक्शन बॅलेट पेपर मध्ये होतील ह्याच्यामध्ये आवाज जर उठवायचा झाला तर सामान्य माणसाच म्हणत हा विषय काँग्रेसने घेतला पाहिजे कारण काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे आणि म्हणून मार्केटवाडीचे लोक जी तुम्ही आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे मार्केटवाडीचे लोक तुमचं ऐकायला उत्सुक आहेत पण हा आवाज आपण मांडावा अस मी आपल्याला विनंती करतो इथं सगळेच गावकरी एक दोनच मिनिटं भाव एवढी गर्दी होती आणि वाहनं होती त्यामुळं सगळी लोक जे आपले लांब बसले होते ते थोडे पुढे यायला दोन मिनिटं होत आहेत आले का हा आणि म्हणून आपल्या आतला जो आवाज आहे हा आता आपण मार्केटवाडी न त्याची फुंकार टाकला चिनगारी हित पिटली आता त्याचा वनवा देशभर चालला आता सगळ्या राज्यात ठराव व्हायला लागले सगळीकडे मतदान अशा प्रकारे काल वाळवा तालुक्यात अशाच प्रकारे चार गावांनी सांगितलं आम्ही स्वतः मतदान घेणार आता कराडला सगळे करायला लागले साताऱ्याला करायला लागले हा कुणीही अधिकारी पुली पोलीस कुणीही हे थांबवू शकणार नाही आपण स्वातंत्र्य मागत होतो त्यावेळी सुद्धा पोलीस आपल्यावर देशद्रोहाचा दाखल करतच होते आता स्वातंत्र्यात सुद्धा पुन्हा दुसरं स्वातंत्र्य मागायचंय हे पोलीस सुद्धा आपलेच आहे कोणाचा मामा आहे कोणाचा काका आहे आपलेच भाऊ आहे त्यांनाही आमची विनंती आहे की तुम्ही आमचं समजून घ्या इंग्रजाच्या पोलिस सारखं दांडकण बडवीन म्हणला तर आता सत्तर वर्ष स्वातंत्र्यातली ही जनता आहे इंग्रजाला भिहिली नाही फासावर जायला भिली नाही ती काही सामान्य भिनार नाही तेव्हा अधिकाऱ्यांनी दमदाटी संरक्षण करा लॉ एड ऑर्डर बघा कोणाचाही तसा कायदा हा मोठ्याचा उद्देश नाही आमचे मोठे मुट मोठे नेते येत आहेत आम्हाला येणं काम आहे आमच्या नेत्याला समजून सांगणं काम आहे संवाद करणं हा त्याचा आहे पवार साहेब परव म्हणले मी हिता आलो देवेंद्र फडणवीस म्हणले पवार साहेब चुकताय मी हिता आलो चुक केली तुमच्याशी बोललो चुक केली तेवढा पण पवार साहेबांना अधिकार नाही काय चाललंय सध्या का आणि म्हणून देशामध्ये कायदा सुव्यवस्था सगळ्यांनी राखली पाहिजे पोलीस स्टेशनला सुद्धा ह्या आंदोलनाचा आम्ही अर्ज देतोय भाऊ एस फोन आल्याशिवाय अर्जच कुठला घेतला जात कुठलीही गरिबाची केस असत वरून आदेश आला तर फडणवीसांचे तसे आदेश आहे असं पोलीस सांगतात वरून आदेश आला तर अर्ज कसला मारलं कुणाला अर्ज द्यायला गेला तरी मग ऑनलाईन तरी कर नाहीतर तर आण कोण जाणार एस पीला मुख्यमंत्र्यांना बोलायला पोलीस स्टेशन जर असं म्हणत असेल तर मग ह्या गावात पोलीस स्टेशन कशाला त्याच कार्यालय कशाला कशासाठी केलंय सामान्य जनतेच्या उपयोगासाठी सेवक आहे ते आणि ते जर मालकासारखं बोलायला लागले तर मग लाग अवघड होईल मग आंदोलन दुसरीकडे जाईल तेव्हा अधिकाऱ्याने आपल्या मर्यादा सांभाळा या आंदोलना कुणालाही त्रास आणि गुन्हे दाखल करू नका घेतलेले गुन्हे ताबडतोब मागे घ्या कारण तुमच्या कृती बेकायदेशीर आहे मी हायकोर्टात तुमच्या विरोध गेलोय का आणि त्याच्यामध्ये पष्ट आहे आणि म्हणून बधुरो आपण सगळ्यांनी शांततेनं सहकार्य करा एवढं सांगतो आणि थांबतो मान्य भाऊ बोलतो <coughs> सर्वप्रथम मी आपल्या मार्कंडवाडीच्या जनतेच जनतेने घेतलेला जो ऐतिहासिक निर्णय आहे त्याला काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करण्यासाठी सलाम म्हणजे शालू आपल्या बाजूचे देश असतील पाकिस्तान असतील श्रीलंका असतील या सगळ्या देशाच्या लोकशाही आता संपुष्ट यायला निघाले भारतामध्ये सुद्धा ईव्हीएम मशीनवर मतदानाची जे काही आज लोकांना कळायला लागलं की आमचं मत त्याच्यातून चोरून चालत चोरून शब्द आपण वापर वापरतो आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना समजून घेण्यासाठी या मातावाडीमध्ये या ठिकाणी मी आलेलो आमच्या बरोबर आमचे या भागाचे माझे जिल्हा परिषद सदस्य आमचे विधान परिषदेचे सन्मानिय सदस्य राम अली रुपनवार साहेब दुसरे आमचे माजी आमदार बंटी सपकाळजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंडेजी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदकुमार पवार साहेब आदरणीय चतन नेरोटेजी सगळेच आमची आता सगळी नेते मंडळी इथं बसलेली आहे यशपाल साहेब आपले सगळे गावातील आमचे सगळे वडीलधारी मंडळी मित्र आणि आमच्या माता बहिणी आणि विशेष करून आमचा आवाज निवडणूक आयोगाच्या आणि मान्य सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवेल असं आमचं हे माध्यम खर तर तेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि निवडणुका झाल्यानंतर जे काही आमच्या दृष्टीक्षेपात आलं ते असं आलं की पहिल्यांदा पाच वाजता जेव्हा एकूण मताची टक्केवारी जी होती ती अठ्ठावन टक्के होती आणि मग रात्री साडे अकरा वाजता निवडणूक आयोगाने ट्विट केलं आणि सांगितलं की आता मतदान पासष्ट टक्के झालं आता मतदान पासष्ट टक्के झाल्यानंतर आम्हाला वाटलं की कारण की आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स घेतो म्हणजे वार्ता आमची पत्रकार परिषद घेतो यावेळेस पत्रकार परिषद घेतली नाही तो ट्विटच करत राहिला दुसऱ्या दिवशी पुन्हा तीन वाजता पुन्हा म्हणजे रात्री झाले साडे अकरा वाजता पुन्हा दुसऱ्या दिवशी तीन वाजता त्यांनी एक एक पॉईंट तीन टक्के पुन्हा मतदान वाढवलं म्हणजे दहा लाख मत पुन्हा वाढवले आम्हाला आश्चर्य झालं की शहात्तर लाख मत रात्रीच्या अंधारात कसे वाढले बघ आम्ही पत्र दिलं निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोगालाही आमच्या केंद्रीय नेतृत्वाने पत्र दिलं आम्ही राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलं राज्याचा निवडणूक आयोग सांगतो एक बूत मद छातर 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 एक कि एक लाख बूथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य मोठं आहे आणि प्रत्येक बुथवर मत झाली म्हणजे लाख होता मी त्यांना सांगितलं की तुमच्याजवळ एक व्यवस्था आहे की व्हिडिओ फोटो सगळे घेतात ना पण पाहतो ना मतदान जातो त्यावेळेस व्हिडिओ पण असतो तर कुठं कुठं मतदान झालं व्हिडिओ आम्हाला द्या तो आपला मागण्याचा अधिकार आहे आम्ही त्यांना मागितलं त्या दिला नाही अजूनपर्यंत कुठलेही फुटेजेस आम्हाला त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाने पण आम्ही त्यांच्याकडे पण गेलो होतो त्यांनी पण दिलं नाही अजूनही माहिती दिली नाही चोर दाडी असं हिंदी मध्ये का होत आता मी तुम्ही मोदीची दाढी किडी नको मला आणतो नाही तर उलटच म्हणाल तर तुमच्या मनामध्ये शंका आहे कारण की मला माझं मत समजून घेण्याचं मी ज्याला मत मारतो मत समजून घेण्याचा अधिकार तो माझा आहे प्रत्येकाचा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे तोच आपल्यासाठी सगळ्यात मोठी आपली शक्ती आहे ताकद आहे पण आता माझा मताचा अधिकार मलाच समजण्याचा अधिकार नाही आपल्या गावाने जी सुरुवात केली तुम्हाला शालूट याच्यासाठी केलं की के आपल्या गावाने जी सुरुवात केली हे पातळीवर खऱ्या अर्थानं जे लोकांचा आवाज जो दबला होता की काय कसं बोलावं कारण की मीडियात बोललं तर मीडियामध्ये हारलं तर म्हणून हे लोक बोलतात सुप्रीम कोर्टाने तसंच निर्णय देऊन टाकला पण जनतेने आवाज उचलला हे कुठल्या राजकीय पक्षाने ना उचलला या भागाचे आमचे आता नवनिर्वाचित आमदार उत्तमरावजी जानकर साहेब तुम्ही आवाज उचलल्यानंतर ते तुमच्यामध्ये सामील झाले पण आखरी पहिल्यांदा आवाज तुम्ही उचलला गावकऱ्यांनी की मी दिलेलं मत हे मत मी ज्या उमेदवाराला मत मारलं त्या उमेदवाराला गेलं नाही ही शंका तुमच्या मनात आली आणि तुम्ही आवाज उचलला हा जनतेने आवाज उचलला हा राजकीय पक्षाने आवाज नाही उचललेला हे आज आलेलं होतं तुमच्या याच्यात आता हे काय केशवायचे लोक आहेत सगळे आता त्याच्याबद्दल मला आता विधानसभेत करू आता जेव्हा अधिवेशन चालू त्या त्यावेळेस काल पण विधानसभेमध्ये सरकारला मार्कंडवाडीच्या जनतेचा किती राग आहे ते कळत होत मी तर म्हणालो विधानसभा अध्यक्षाला की एक काम करा ना मार्केटवाडीवर चर्चा लावा विधानसभेत आम्ही तुम्ही सांगा तुमची भावना आम्ही सांगतो मी उद्या चाललो त्या मार्कणवाडीला मी तिथल्या लोकांच्या भावना समजून येतो आज नाही तर पुढचं आता नागपूरला अधिवेशन सुरू होतं तिथं मार्कंडवाडीची चर्चा लावण एकदा होऊ द्या कारण की हे सदन जे आहे विधानसभा असेल की लोकसभा आम्ही सगळेजण लोकशाहीचं रक्षण करायसाठी जातो लोकशाहीचं रक्षण म्हणजे तुमचा मताचा अधिकारही सांभाळायचा आहे तुम्हाला न्याय पण द्यायचा आहे आणि म्हणून या देशाची लोकशाही या राज्याची लोकशाही सुदृढ करण्याची भूमिका ही लोकप्रतिधीची असते सरकारची असते आणि मग मार्केटवाडीच्या बद्दलचा लोकांचा राग तुमच्या मनात आहे म्हणून मी विधानसभा अध्यक्षाला काल सांगितलं की तुम्ही एकदा चर्चा मार्केटवाडीवरच लावा पण सरकार लावणार नाही तुमच्याबद्दलचा राग किती असेल ते काल मी त्यांच्या सत्तेच्या मस्तीमध्ये पाहत होतो एक आमदार त्यांचा शपथ घेत असताना असा, असा बोलला असं मला लागत की मी निवडून आलो म्हणून असं मला तर त्या आमदाराने शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलो नाही म्हणून अजूनही हे चिमटे घेऊन बघतात हे चिमटे घेऊन बघतात खरंच आम्ही निवडून आलो का हे यांची अवस्था अशी झालेली आहे एका आमदाराने खरंच बोलून घेतला म्हणजे शपथ घेतली ते रेकॉर्डला आहे तुम्ही पण आता युट्यूबला गेला तर तुम्हाला